का तर आज सर्व कामं लवकर आवरली, त्यामुळे पसारा होता ह्याच्यामध्ये, तर ते आवरून घेतले कपाटातला. आणि त्याच्यानंतर हा पसारा काढला मी ज्वेलरीचा. तर भरपूर सारा पसारा आहे बरं का, हे सगळं असं ठेवायचं व्यवस्थित. तर निम्मं झालं आहे आवरून याच्यातलं. तर काय काय आहे ते ज्वेलरी, ही ज्वेलरी बघू शकता, हे असं सर्व झालेलं आहे. तर ते मला आता सोडवत बसायचं आहे. आणि तेवढ्यात आले मिशोवरून मी पार्सल मागवलं आहे किचनसाठी, तर मग ते पण आणायला जायचं आहे. तर आता पसाराच पसारा, म्हणजे तेवढंच मी काढलं, बाकी सर्व कामं आवरलेली आहेत पटापट. कारण सकाळीच लवकर, आज लवकर कामं आवरली माझी, पटापट आवरून घेतली. आणि आज करणार आहे बिरडा. तर आमच्या कोकणात जास्तीत जास्त बिरडाच खातात आणि मला पण खूप आवडतं आणि त्यांना पण आता आवडायला लागलं ते. तर बाकी सर्व गोष्टी. आणि ही छोटीशी टोपली मी घेतली, तर ही तुम्हाला दाखवली होती मी मिशो ह्याच्यातून घेतली, आपल्या आमच्याकडे उरूस होता ना त्यातून. तरी बरी पडतं, म्हणजे सर्व आपण भाजीपाला वगैरे बोलतो ना, आणि त्याला जागा पण मी अशी फिक्स करून ठेवली अशी मस्त, पटकन असं घ्यायचं, पटकन व्हायचं. अशा काहीतरी म्हणजे अशा टिप्स असतात, त्या आपण फॉलो केल्या ना आपली कामं एकदम पटापट होतात. तर आता बघूया, ते बहुतेक आले. वसूल झाला पाहिजे. चल जरी बाजूला हो, नाही तर डायरेक्ट खाली. तर आम्हाला ही नदी अशी पार करून यायला लागते, नदी म्हणून पार करून यायला लागते. चॉपर असतं ना, बघूया. परत आपल्याला रिटर्न करायचं.
त्याचं पण थोडं चालतंय. आपण पॅकिंग नुसतं हे करून दिलं बॉक्समध्ये, हा या बॉक्समध्ये त्यांचं त्यांनी पॅक करतात आणि रिटर्न करतात. असं काही नसतंय. पॅकिंग त्यांचं आहे तसं आपण करून.
ते हे बघितलं मी डेकोरेटचं, असं डेकोरेशनचं ते भिंतीवर लावतात ते 100.
स्टिकर छान असतात ते.
मस्त वाटतं किचनसाठी.
पण त्याला गोल देतात पैसे.
मला चिटकत नाही काय का नाही बरं.
एवढंच याच्यात.
गोल आहे.
तर काय
उलटा आहे.
दाखव तुला.
उलटा राहू दे, राहू दे. बरोबर झालं.
किती येडीच आहे.
उलटं लावते, हे लॉक करायचं. हां बरोबर. खाली लागली का? ओके, ठीक आहे. कांदा टाकला पाहिजे.
चॉप करून बघ की.
टाकला पाहिजे चॉप.
इथं तुझ्या इथं चॉप. पण तो एक करणार असलीस तर कांदा कशाला चॉप करून बघ.
आहे की भाजी टॅबलेट आहे, भाजी करायची.
लॉकचं ते दाखव की लॉक आहे त्याचे.
लॉक नाही, ते निघतेच.
हे निघते.
होय,
हा, पण चॉप करताना लॉक करायचं ना ते.
हां.
निघते का म्हणा?
आणि ठीक आहे, चॉकलेट व्यवस्थित होते का बघितलं पाहिजे.
खूप जोरात प्रेस करावं लागतं, त्यामुळे मला हा प्रोडक्ट खरंच नाही आवडला. पण आता तरी पण म्हणजे जास्त क्वांटिटी असेल ना तर ठीक आहे, काम ओके करते. तर बघूया आपण आता काय करायचं आहे पुढं. 10:30 वाजले आणि 11 वाजता पारायण आहे, हे सारामृत आहे गुरुचरित्र. तर जायचं पटकन, अजून जेवणाचं काही नाही, बाकीचं सावरायचं चाललंय. कोरा चहा कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर ब्लॅक टी लवर आहे. या सर्वांनी चहा प्यायला. आणि केस धुतली होती, त्यामुळे मोकळी ठेवली होती, तर ती सारखी येत होती आणि मला दमवत होती. तर बघा असं असते बरं का, कारण का चपाती लाटताना चुकून केस वीस जायचं, त्यामुळे भीती वाटते त्यात. त्याच्यानंतर मंदिरात गेले. मंदिरात म्हणजे थोडं उशीर झालं होतं, कारण का आवरायचं पण होतं आणि मग जाऊ का नको, जाऊ का नको असं झालं होतं. पण नंतर बोलले जाऊ दे, काय होईल ते होईल. त्याच्यानंतर गेल्यानंतर माझ्याकडून गुरुचरित्र सारामृत पण झालं पूर्ण पठण आणि प्लस म्हणजे मी सेवा पण केली. तर खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही पण स्वामी सेवा कराल ना, खरंच जो आनंद असतो ना तो वेगळाच. आणि मग पारायण वगैरे सर्व आता चालूच आहेत, पण मला नाही जमणार, त्यामुळे मी गेली नव्हती. तर इकडे स्वामींचं बघू शकता, म्हणजे सजावट पण खूप छान केले आणि खूप म्हणजे फर्स्ट टाईम निनाईनगरात पारायण झाले, कारण का मागच्या वेळेस हो ठरलेलं पण ते प्रॉब्लेम झालं, त्यामुळे पण ह्यावेळेस खरंच खूप छान केलं आहे. सर्व सेवा झाल्यानंतर मग महाराजांना मुजरा केला आणि खरंच खूप भारी वाटतं. टाईम म्हणजे मला वाटलं नव्हतं की आज माझ्या हातून सेवा घडेल म्हणून, पण खरंच मी मान्य करते की स्वामींनी माझ्याकडून ती करून घेतली सेवा आणि खरंच मी खूप नशीबवान आहे. आणि अनुभव तर खूप आहेत, मी शेअरसुद्धा केलेले आहेत व्हिडिओमध्ये. आणि निनाई नगरात मारुती मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हा म्हणजे शंकराचं मंदिर आहे. तर त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आज गुरुवार, दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, तर पूजा वगैरे मांडायची होती. आजचा दिवस एवढा म्हणजे बिझीमध्ये गेला ना, पण सर्व जे काही कार्य आहे ना ते खरंच खूप छान घडलं आतून. त्याच्यानंतर मटर सोलली होती, ती शिजवून घेतली आणि चॉपर आणला होता, पण चॉपरने दुसऱ्या टायमाला केलं ना त्यावेळेस असं एकदम बारीक झालं. तर म्हणलं ठीक आहे, नको रिटर्न करायला. कोथिंबीर चिरून घेतली, चपाती वगैरे करायची होती. आणि सकाळी जो मी काही बिरडा केला होता, तर मी सांगितलं होतं बिरडा करणार आहे. बाकी सर्व तयारी केली होती आणि मग पुस्तक वाचायचं होतं महालक्ष्मी व्रताचं, तर मग ते पण वाचून घेतलं.
नाही मागणार नाही घेतला.
सोडणार नाही. लिहिलेला शब्द विसरणार. तर आजचा बेत होता शेंगदाण्याची पोळी. तर मग बनवायची होती, त्याचं शेंगदाणे पण नव्हते, पण परत मग शेंगदाणे फोडून परत मग ते भाजून गार करत ठेवले. आणि त्याच्यानंतर मी करणार होती खरडा. तर मग मला मिरची वगैरे भाजून घ्यायची होती, तर मग ती कढईच गरम होती, मग त्यातच मिरची वगैरे फ्राय केली. का तर मग त्याच भांड्यात म्हणजे सर्व जास्त भांडी निघणार नाही याचं नियोजन करून मग सर्व ते पदार्थांची तयारी केली मी. पण स्वयंपाक करताना असं व्यवस्थित नियोजन करता का, ज्याने तुम्हाला भांडी जास्त धुवायला लागणार नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मिरची आपली मस्त अशी फ्राय झालेली आहे, थोडी भाजून घ्यायची. आणि काय होतं, आपला खरडा आहे ना जास्त दिवस टिकतो पण आणि चव आहे ना टेस्ट ती जरा वेगळी येतं. तर नक्की तुम्ही असं ट्राय करा खरडा करताना. मिरची भाजताना थोडं तेल ओतायचं आणि झाकण ठेवायचं, का तर मिरची अशी ओपन ठेवली ना आपण तर मग ते अंगावर उडू शकते आपल्या. त्याच्यानंतर मग आता शेंगा पण काय झाल्या होत्या, गूळ टाकले त्यात आणि आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर ह्याच्या आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी तर इकडे बारीक करून घेतले मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये आता थोडं दूध टाकणार आहे. तर आता एका भांड्यात टाकू, म्हणजे व्यवस्थित असं मोठं असं भांडं घ्या, कसं आपल्याला मिक्स करायचं असतं ते. आणि त्यात ना ज्यावेळेस तुम्ही दूध यूज करताना तेव्हा थोडं थोडं करा, कारण का त्याच्यामध्ये गूळ असते ना, त्यामुळे ते लगेच असं मिश्रण ना पूर्ण असं नरम होतं एकदम असं. त्यामुळे व्यवस्थित पाणी किंवा कोणी दूध असेल तर दूध यूज करा. तर जे आपण खरड्यासाठी तयारी करून घेतली होती, तर प्रथम आता कोथिंबीर, खूप कोथिंबीर होती त्यामुळे मी कोथिंबीर यूज करणार आहे. आणि मिरची आणि लसूण मस्तपैकी भाजून घेतलं आहे, तर ते पण आता. आणि त्याच्यामध्ये ना ज्यावेळेस तुम्ही खरडा वगैरे करता ना त्यावेळेस त्यात तेल यूज करायचा, पाण्याचा वापर नाही करायचा. आणि नमक कसं होतं जास्त दिवस राहतं नमक यूज केल्याने, तेल आणि नमक. तर मग आता मिक्सरमध्ये करणार. रुद्रशी बोलता बोलता म्हणजे रुद्रसोबत बोलत होते मी आणि ना जास्तच झालं तर ठीक आहे. तर आता तो करडा ना दही करडा खायचं असंच झालं आहे. तर गंमतच झाली माझ्यासोबत खरडा करताना, पण झालं आहे टेस्टी झालं आहे, झणझणीत झालं आहे, झणझणीत खरडा. तर शेंगदाणा पोळी करताना एक चूक होतं, जो काही आपला सारण आहे ना तो जर कडक असेल ना तर मग पोळी बघा सारण फक्त मध्येच राहते. तर मला असं बरंच वेळा असं मी हे केलं तर पाणी त्याच्यात जास्त झालं तर जास्त होते. त्यामुळे व्यवस्थित जर सारण असेल ना, मेन महत्त्वाचं सारण व्यवस्थित असेल ना तर पोळीसुद्धा मस्त होते. तर रिटर्न मग मी त्यात पाणी मिक्स केलं आणि मग परत लाटल्या.
तर त्यात जो काय आपण मिश्रण केला होता ना पोलीसाठी, तर मग त्याच्यात मी थोडं पाणी मिक्स केलं. त्याच्यानंतर मग ते पुरण आहे ना पूर्ण पसरलं. तर ही एक काळजी घ्या बरं का, जो काही सारण आहे ना तो व्यवस्थित झाला पाहिजे.
फायनली आपल्या पोळ्या झालेल्या आहेत, शेंगदाण्याच्या पोळ्या. आता बाकीचा पसारा पण खूप आहे. आजचा दिवस तर तुम्ही हा ब्लॉग खूप बिझी गेला, खूप म्हणजे खूप. आजचा ब्लॉग पूर्ण बिझी.
तर स्वयंपाक ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस असं पोली वगैरे असली ना का पूर्ण किचन आहे ना म्हणजे गॅस शेगडी ती चिकट होतं, त्यामुळे आता ती मला धुवायलाच लागणार आहे, कारण का ती चिकट असली ना थोडं तरी डाग पडलं तरी नको वाटतं तिच्याकडे बघायला. त्यामुळे तिला पण आता क्लीन करायची आणि भांडी पण खूप निघालीत तर ती पण आवरते. नाहीतर मग कसं होतं, आपण एकदा जर साठवून ठेवली आणि जेवणानंतर घासायचं बोललं ना तर खूप सारा ढीग होतं आणि मग आपल्याला बघूनच नको वाटतं करायला. त्यामुळे जेव्हाच्या तेव्हा ज्यावेळेस आपण भांडी धुतो ना त्यावेळेस आपलं किचनसुद्धा क्लीन राहतं आणि आपल्याला म्हणजे एवढं असं वाटत नाही की खूप लोडिंग काम आहे म्हणून. तर नक्की तुम्ही पण अशा टिप्स मी सांगत असते ज्या मी फॉलो करते, तर त्या तुम्ही पण फॉलो करा, तुम्हाला पण थोडं युजफुल ठरतील. फायनली आपल्या पोळ्या झालेल्या आहेत, देवीला नैवेद्य तयार झालेला आहे. त्याच्यात तूप कडवून घेतलं आहे, तो आता ताटावर. बाकी सर्व इकडं आवरलेलं आहे. किचन होता तो पसारा होता मगाचा तो.